नमस्कार, हर्षलाज रेसिपीजमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रेस्टॉरंट सारखं रेस्टॉरंट स्टाईल पनीर चिली. तर अगदी स्मोकी फ्लेवर, मसालेदार टेस्ट, त्याचबरोबर झणझणीत अशी चव आणि एकदम सोपी पद्धत कसं करायचं आणि त्यासोबत अशा काही टेक्निक्स असतात, काही चायनीज पदार्थ आपण बनवतो त्यासाठी काही टेक्निक्स आहे आणि काही वेगवेगळ्या अशा मी टिप्स सुद्धा तुम्हाला यासोबत सांगणार आहेत. तर असं एकदम सोप्या पद्धतीने हे आपण घरच्या घरी कसं बनवायचं ते आता मी तुम्हाला इथे सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात.
बघा, इथे मी दोनशे ग्राम पनीर घेतलेला आहे आणि आता पनीरचे ना आपल्याला असे छान असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. पनीर चिली करताना छोटे तुकडे करायचे नाहीये, मोठे करायचे आहेत. आता यामध्ये तुम्ही असे चौकोनी तुकडे करू शकता, साधारण एक, एक इंचाचे हे आहेत याप्रमाणे करायचे आहेत. तुम्ही लांब सुद्धा हे असे स्लाइस, जसं आपण लांब स्लाइस करतो त्याप्रमाणे सुद्धा करू शकतात, पण मी असे हे चौकोनी करून घेतले आहेत. या पद्धतीनेच आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. आता आपण काय करायचं आहे, यामध्ये आपण मसाले घालून घेणार आहोत. तर मसाले घालताना सगळ्यात आधी आपण घालायचं आहे, येथे मी कॉर्नफ्लोअर घालणार आहे. येथे मी आता दोन चमचे आधी घालून घेईल आणि लागलं तर आपण पुन्हा आधी एक अर्धा चमचा आपण इथे कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. येथे मी दोन चमचे हे कॉर्नफ्लोअर घालून घेतलेलं आहे. आता त्याचप्रमाणे आता आपण यामध्ये थोडंसं लाल मिरची पावडर घालायची आहे, अगदी थोडी घालायची आहे, जास्त घालायची नाहीये. आणि मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. तुम्हाला जर आवडत असेल तर काळी मिरी पूड सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता आपण हे काय करायचंय, छान मस्तपैकी हे हाताने आपल्याला मिक्स करायचं नाहीये, छान असं टॉस करत करत आपल्याला हे सर्व पनीरला असं छान कोटिंग करून घ्यायचं आहे. सर्व पनीरला आपण हे छान असं टॉस करत करतच आपल्याला हे को-, कोटिंग करून घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे, एखाद्या वेळेस काय होतं की हे पनीरला हे मसाले जे सुके आपण घातले ते लागत नाही, मग त्यावेळेला काय करायचंय, असं हातावरती असं थोडंसं पाणी घ्यायचंय, अगदी थोडंसं घ्यायचंय आणि असं पाण्याचा शिपका मारायचा आहे आणि मग नंतर तुम्ही पुन्हा असं हे टॉस करून घ्यायचंय. म्हणजे काय होतं, जे सुके मसाले आहेत ते पनीरला मस्तपैकी छान असं हे कोट होतात.
काय होतं की आपण जे आता टॉस केलेला आहे, सुके मसाले घातलेले आहेत पनीर कोट करताना, पण काही जण काय करतात, पनीर सुके मसाले घालत नाही, त्याचं असं बॅटर बनवतात, स्लरी बनवतात. तर स्लरी पण आपण बनवू शकत होतो, पण स्लरी आपण का नाही बनवली, तर त्याचं कारण असं आहे की जर आपण त्याचं बॅटर बनवलं आणि बॅटरमध्ये जर ते पनीर आपण असं बुडून भज्यांसारखं जर ते फ्राय केलं तर काय होतं की त्याचं जे कोटिंग आहे ते वेगळं होण्याची शक्यता असते आणि ते होतंच, शक्यता नाही ते होतंच. तर त्यामुळे आपण काय करायचं आहे की जे आपण कोटिंग करून घेतलेलं आहे ना, तर या पद्धतीने तुम्ही हे करून घ्या. पण जेव्हा आपण हे टॉसच करायचे हाताने, जर तुम्ही हे जे सुके मसाले आपण घालून केलेले असतात तर ते हाताने जर आपण केलं तर काय होतं, ते हाताने तुटण्याची शक्यता असते पनीर. त्यामुळे तुम्ही टॉस करूनच याला सुके मसाले घालायचं नाही, आतपर्यंत ते मसाले छान पनीरला लागतात, त्यामुळे आपण ह्याचा सुके मसाले घालून केलेला आहे, स्लरी बनवलेली नाही.
हे आपण छान टॉस करून घेतलेला आहे, मस्तपैकी याला कोरडे मसाले लागलेले आहेत. आता आपण इथे बघा तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता इथे एक लक्षात ठेवायचं आहे की आपण तेल खूप जास्त गार ठेवू नका, म्हणजे मीडियम ठेवू नका, कारण जर खूप कमी तापलेलं जर तेल असेल ना तर ते पनीर आपलं खाली चिटकण्याची शक्यता असते आणि त्याचे तुकडे होतात. म्हणून तेल आपल्याला खूप जास्त धूर निघेपर्यंत सुद्धा आपल्याला हे तेल आपल्याला तापून घ्यायचं नाहीये, मीडियम ठेवायचं आहे. हे बघा मस्तपैकी आपलं तेल तापलेलं आहे आणि पनीर टाकल्या टाकल्या तुम्हाला दिसत असेल की हे मस्तपैकी आपलं छान तेल तापलेलं आहे, चिटकत नाहीये कढईला, म्हणजे ते आपलं तेल तापलेलं आहे. आणि आता हे बघा ते आपण हे पनीर तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू हाय ठेवायची आहे. कमी गॅसवरती आपल्याला हे पनीर तळायचं नाहीये. कुठलाही चायनीज पदार्थ आपण हा हाय फ्लेमवरतीच करतो. हे बघा आता इथे तेलामध्ये पनीर बुडेल इतकंच आपल्याला कढईमध्ये तेल घेऊ शकतात, थोडं जास्त घेतलं तरी चालेल, पण पनीर आपलं बुडलं पाहिजे तेलात, इतकंच आपल्याला तेल घ्यायचं आहे. आणि आता काय करायचं आहे, आता हे पनीर मी जेवढं कढईमध्ये बसेल तेवढं आपण हे टाकून घेतलंय. तुमच्या दोन बॅचेसमध्ये तीन बॅचेसमध्ये आपण हे पनीर तळून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर काय करायचंय, लगेच आता हे पनीर टाकल्या टाकल्या पलटायची घाई करायची नाहीये, एक अर्धा सेकंदसाठी आपण हे थांबायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला हाय ठेवायची आहे, हे लक्षातच ठेवायचं आहे आपल्याला. आणि आता हे बघा हे मस्तपैकी आता हे पलटून घेते मी, कारण अर्धा सेकंद झालेला आहे. आणि आता पलटत असताना सुद्धा हळूवारपणे पलटायचंय, म्हणजे काय होईल याचे तुकडे होणार नाही आणि आपलं पनीर छान मस्तपैकी फ्राय होईल. मस्त तुम्ही बघू शकाल काय सुंदर असा कलर आलेला आहे. आता याच पद्धतीने आपण पनीर तळून घेऊया सगळं. हे बघा मस्तपैकी आपण पनीर छान क्रिस्पी झालेला आहे, मस्त आतवरतून क्रिस्पी आतून ज्युसी असं हे छान फ्राय करून घेतलंय. आणि एक बॅच तळायला आपल्याला दोन मिनिटं लागतात, हे लक्षात ठेवा, घाई करू नका. छान मस्त असं क्रिस्पीनेस त्याला येऊ द्या आणि मगच तळ कढईतून बाहेर काढा. आता आपलं हे तयार झालेलं आहे पनीर. आता आपण याची ग्रेव्ही तयार करून घेऊया. आता हे बघा कढईमध्ये आपण ज्या कढईमध्ये पनीर आपण फ्राय करून घेतलं होतं त्याच कढईमध्ये मी काय केलंय, तेल थोडंसं काढून घेतलंय साईडला आणि आता ते थोडंसं दोन ते तीन चमचे तेल मी राहू दिलंय त्यातच. आणि आता त्याच तेलामध्ये आता आपण काय करायचं आहे, येथे मी बारीक चिरलेला भरपूर असा लसूण घालायचा आहे. कुठलाही चायनीज पदार्थ असू द्या त्याच्यामध्ये लसूण आणि आलं हे असायलाच हवं, त्याशिवाय त्याला टेस्ट येतच नाही. आणि छान हे आता गॅसची फ्लेम आपल्याला ही हायच ठेवायची आहे, कारण हे सर्व काही आपण प्रोसेस हाय फ्लेमवरच करत आहोत. आणि त्यामुळे काय होतं, आपला जो हाय फ्लेमवर केल्यामुळे काय होईल, जे काही आपण करतो आहे paneer chilly त्याला असं छान स्मोकी फ्लेवर येतो. म्हणून आपण जे पण आता प-, पुढची प्रोसेस करणार आहोत ती हाय फ्लेमवरतीच आपल्याला करायची आहे.
हे बघा, मस्त लसूण आणि आलं हे छान असं छान फ्राय झालेलं आहे आणि फ्लेम माझी जोरातच आहे गॅसची फ्लेम. आणि हे बघा, आल्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत, तेच आपल्याला घालायचं आहे. खिसून आलं घालू नका, तुकडेच छान लागतं यामध्ये. आणि आता काय करायचं आहे, यामध्ये मी असा छोटे असे कांदा घेतलाय, त्याचे असे मोठे मोठे असे पाकळ्या करून घेतल्या अशा, त्या घालायच्या आहे. तुमच्याकडे कांद्याची पात असेल तर ती सुद्धा तुम्ही घालू शकता, आता माझ्याकडे नाहीये. आता यामध्ये शिमला मिरची, त्याचे सुद्धा मी असे मोठे तुकडे करून घेतले, ती सुद्धा आपण यामध्ये घालायचं आहे. आणि छान आपल्याला मस्तपैकी हे एक मिनिटासाठी आपल्याला फ्राय करून घ्यायचे, आपल्याला सॉफ्ट नाही करायची आहे, हिचा क्रंचीनेस आपल्याला असाच ठेवायचा आहे आणि तरी तेलामध्ये आपल्याला ही छान फ्राय करून घ्यायची. हे बघा, इथे मी एक चमचा कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि आता यामध्ये काय करायचं आहे, आपल्याला थोडंसं असं पाणी घालायचं आहे आणि छान अशी आपल्याला याची स्लरी बनवून घ्यायची आहे, कारण आपल्याला याची ग्रेव्ही बनवायची आहे, त्यासाठी आपण हे बनवत आहोत. एक चमचा किंवा दीड चमचा, तुमचं जसं तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे घ त्याप्रमाणे इथे तुम्ही, मी इथे एक चमचा घेतलेला आहे. आता छान मस्त पाणी टाकून याच्या गुठळ्या राहायला नको. हे बघा, मस्तपैकी आपली याची स्लरी तयार झालेली आहे. आपली मिरची आणि कांदा सुद्धा छान फ्राय झालेला आहे. आता काय करायचं आहे, आता यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला घालायचं आहे टोमॅटो सॉस किंवा रेड चिली सॉस. इथे मी दोन चमचे हा रेड चिली सॉस घेतलेला आहे आणि त्याचबरोबर टोमॅटो सॉस सुद्धा आपण घ्यायचा आहे एक चमचा. आणि आता यामध्ये आपण घालायचा आहे सोया सॉस. सोया सॉस सुद्धा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि त्याचबरोबर आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला जी आपण स्लरी तयार करून घेतली होती कॉर्नफ्लोअरची, ती घालायची आहे. आणि त्याचबरोबर आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता मस्तपैकी आता हे बघा, छान मिक्स झाल्यानंतर याला सुंदर असा कलर येईल आणि सोया सॉसमुळे यात कलर येतो. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे, सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं म्हणून आपण थोडं कमी मीठ घालणार आहोत. हे बघा, मस्तपैकी याला सुंदर असा कलर आलेला आहे. आता काय करायचंय, मला यामध्ये थोडंसं पाणी कमी वाटतंय तर मी काय करते, अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालून घेते, म्हणजे काय होईल की आपली ग्रेव्ही छान तयार होईल. हे बघा, मस्तपैकी हे मिक्स केल्यानंतर तुम्ही बघा काय सुंदर असा कलर आलेला आहे. आता आता मीठ घातलेलं आहे, जर तुम्हाला थोडंसं तिखट हवं असेल तर थोडंसं तुम्ही यामध्ये तिखट पण घालू शकता आणि मिरेपूड सुद्धा तुम्ही घालू शकता, पण लहान मुलं खात असेल तर ह्या गोष्टी नाही घातल्या तरी चालेल. हे छान असं मिक्स केल्यानंतर आता आपण यामध्ये पनीर जे आपण फ्राय करून घेतलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे. सर्व पनीर आता यामध्ये मी घालून घेते आणि छान आता हे सर्व आपण हाय फ्लेमवरच प्रोसेस करत आहोत. हे सर्व यामध्ये छान पनीरला कोटिंग करून घ्यायचं आहे या मसाल्यांचं. हे बघा, मस्तपैकी आपली paneer chilly तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
हे बघा, आता मस्तपैकी आता सर्व करताना तुम्ही कांद्याची पात असेल तर ती सुद्धा घालायची आहे. आता यावरती मी थोडीशी अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेते, म्हणजे दिसायला असं छान दिसतं आणि मस्त दिसतंय. तुम्ही बघू शकाल काय सुंदर अशी आपली ही पनीर चिली झाली आहे. कोटिंगही छान आलेलं आहे आणि रेस्टॉरंट स्टाईल आपली ही पनीर चिली झालेली आहे.
मी मस्तपैकी तुम्हाला एक खाऊन दाखवते कशी झालेली आहे ते. इतकी छान झालेली आहे, खरोखर छान झालेली आहे. तुम्हाला ही मस्तपैकी हॉटेलपेक्षाही भारी ही झालेली आहे. आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी ती मला तुम्ही नक्की सांगा. मस्तपैकी आपली पनीर चिली तयार झालेली आहे, हॉटेलपेक्षा पण भारी आहे, मस्त झणझणीत अशी तयार झालेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्ही बघता ते पण लाईक करत नाहीये, तर प्लीज तुम्ही व्हिडिओला लाईक करा, म्हणजे मला छान असं वाटतं की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत आहे आणि मला छान असं मोटिवेशन मिळतं. त्यामुळे माझ्या व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद. हॅपी.